माडीच माडीच
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला वेड हाय साडीच, मामीला वेड हाय साडीच.
मामीला वेड आहे साडीचं, मामीला वेड आहे साडीचं.
मामाचं घर हाय माडीच, माडी वेड हाय साडीच.
मामीला वेड आहे साडीचं, मामीला वेड आहे साडीचं.
मामाच्या गोट्यात गाई फार, गाई फार.
मामाच्या गोट्यात गाई फार, गाई फार.
मामीला काढायची गाईची धार, गाईची धार.
मामीला काढायची गाईची धार, गाईची धार.
मामाचं घर हाय माडीच, माडीच.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला वेड हाय साडीच, मामीला वेड हाय साडीच.
मामीला वेड आहे साडीचं, मामीला वेड आहे साडीचं.
मामाच्या शेतात धान्य खूप, मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप, मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला लागत्या सारखी भूक, सारखी भूक.
मामीला लागते सारखी भूक, सारखी भूक.
मामाचं घर हाय माडीच, माडीच.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला वेड हाय साडीच, साडीच.
मामीला वेड आहे साडीचं साडीचं.
मामा मामीचा संसार छान, संसार छान.
मामा मामीचा संसार छान, संसार छान.
मामाची मुलगी आहे गोरी पान, गोरी पान.
मामाची मुलगी आहे गोरी पान, गोरी पान.
मामाचं घर हाय माडीच, माडीच.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला वेड हाय साडीच, साडीच.
मामीला वेड आहे साडीचं साडीचं.
मामा भाच्याची कशाची तमा, कशाची तमा.
मामा भाच्याची कशाची तमा, कशाची तमा.
प्रत्येकाला एक तरी हवा मामा, प्रत्येकाला एक तरी हवा मामा.
प्रत्येकाला एक तरी हवा मामा, एक तरी हवा.
मामाचं घर हाय माडीच, माडीच.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला वेड हाय साडीच, साडीच.
मामीला वेड आहे साडीचं.
त्यांची आत्ताची शाळा आहे ती बेलेवाडी आहे. आता बेलेवाडीत आल्यानंतर त्यांचा आणि माझा परिचय झाला. त्यांचं काम प्रज्ञाशोध परीक्षा ज्यावेळेस
तेव्हा त्यांची थोडीशी पुसटशी ओळख.
ज्यावेळी आपल्याला सक्ती केली त्यावेळी आपण एकाच ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही आलो. परंतु हे.
लाकूड रडायला लागला.
गडगड लोळायला लागला. लाकूड रडायला लागला. गडगड लोळायला लागला. घेत होता लाकूड तोड, जंगलात लाकडी तोडायचा. घेत होता लाकूड तोड, जंगलात लाकडी तोडायचा. इंद्रात पाड्यातून देवी व आले, चांदीचे कुऱ्हाड घेऊन आले. देवी व आले, चांदीचे कुऱ्हाड घेऊन आले. इंद्रात पाड्यातून देवी व आले.
अजिबात खाली पडू द्यायचं नाही. हळू हळू. शिस्तीत या, शिस्तीत या. अरे वा, छान छान छान. चांगला प्रयत्न केलाय. हळूहळू अगदी शिस्तीत उडवा.
डोक्याला मारला तरी चालेल.
डोक्यानं मारला तरी चालेल. खूप छान, खूप छान. अरे वा. अरे हात सोडलाय.
हात सोडू नका, हात
हात सोडायचं नाही. हळूहळू.
बरोबर आहे.
तुम्ही मोठा गोल करा मॅडम, म्हणजे बऱ्यापैकी होईल. तिकडे तोंड करा. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. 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 गाडीत बसणारे सात. सात, सात जण एका जवळ. सात, सात, सात. सातच्या जोड्या दिसायला पाहिजे. सात कुठे आहेत बघा, सात.
इंग्रजीच्या राईम्स फार आवडतात, मला माहिती आहे, म्हणून मी गाणं इंग्लिशमध्ये थोडंसं घेणार आहे. Clap, clap, clap in the morning.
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 Run, run, run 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 in the morning.
Swim, swim, swim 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 in the morning.
Dance, dance, dance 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 in the morning.
Skip, skip, skip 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 in the morning.
Tap, tap, tap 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 in the morning.
Walk, walk, walk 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 in the morning.
Sing, sing, sing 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 in the morning.
छान.
लोक यशाच्या शिखरावर जातात, ते नेहमी हेच करत असतात, लहान लहान गोष्टीतूनच पुढे मोठे होत असतात. ते एकाच वेळी मोठा
थोडी कामं करून टाकली. आई येण्या अगोदरच ती कामं आवरली, त्यामुळे आईला वेळ मिळाला राहिलेला स्वयंपाक करण्यासाठी.
आता मला सांगा, जर एकट्यानं, आता त्या आईला 3 मुलं होती, जर एकट्यानं ठरवलं असतं तर ही घरातली सगळी कामं एकटाच मुलगा किंवा एकटीच मुलगी करू शकली असती का? का नाही करू शकली असती?
एकट्याचे लई लाड करते, त्याला काही कामच कळलं नसतं.
कळलं नसतं. ठीक आहे. आणखी काही वेगळं उत्तर? एकटं ठरवलं असतं.
मॅडम फोन कोणाच तरी द्यायला लागला.
5 वाजणार.
गोल फिरल्याशिवाय करणार.
तीन चान्स आहे
सांगा.
ओ सादिक सर, सादिक सर, जरासं मागवा की.